नमस्कार प्रिय शेतकरी बंधूंनो, मी अंकुश खाडे, साईकृपा कृषी केंद्र खामगाव आणि साईकृपा कृषी केंद्र उदयनगर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कारले पिकासंदर्भात माहिती घेणार आहे. तर कारल्याची जी लागवड आहे शेतकरी बंधूंनो, ही 15 मे नंतर करायला पाहिजे. त्याचे कारण काय? जर आपण ही लागवड 15 एप्रिलच्या दरम्यान जर केली तर कारले पिकाला जे तापमान असते हे 10 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअसच्या दरम्यान सर्वोत्कृष्ट आणि अनुकूल तापमान असते. मग उन्हाळ्यामध्ये जर आपण 15 एप्रिलच्या दरम्यान लागवड केली तर एक तर कारले निघण्यासाठी 8 दिवस लागत असतात अंकुरण होण्यासाठी, आणि आपण एप्रिलमध्ये जर लागवड केली तर टेम्परेचर हे एप्रिलमध्ये 40, 42, 45 अंश सेल्सिअसवर जाते. आज 18 एप्रिल 2025 आहे, तर काल जे तापमान होतं अक्षरशः 45 अंश सेल्सिअस पर्यंत होतं. <clears throat> म्हणजे हे जे तापमान आहे हे पिकाला अनुकूल होत नाही, म्हणून 15 मे नंतरच लागवड करायला पाहिजेत, कारण थोडी तापमानाची तीव्रता कमी होते. 10 ते 35 अंश सेल्सिअस तापमान एकदम अनुकूल आणि व्यवस्थित असते. त्यानंतर कारले जर आपल्याला लावायचे तर वेलीची संख्या ही मंडप असेल तर 5000 वेली ह्या एका एकरात लागल्या पाहिजेत. अंतर हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं ठेवल्या जाते. कोणी 6 फूट ठेवते दोन ओळीमध्ये, कोणी 8 फूट ठेवते, कोणी 5 फूट ठेवते. आणि दोन झाडांमध्ये म्हणजे दोन वेलीमध्ये अंतर 1 फूट ठेवते, कोणी 1.5 फूट ठेवते, कोणी 2 फूट ठेवते. पण सरासरी 5000 झाडं, 5000 वेली ह्या मेंटेन झाल्या पाहिजेत. तसं 5000, 6000 आणि 7000 सुद्धा वेली एका एकरामध्ये बसतात, पण ते व्हेरायटी वाईज वेगवेगळ्या असतात. आता हे 50 ग्रॅमचं बियाणं येते, यामध्ये 250 बिया, 260 बिया असतात, म्हणजे आपल्याला एका एकरात 20 पॉकेट लागत असतात. तर हे झालं अंतरच्या संदर्भात. म्हणजे 5000 वेली जर म्हटलं, 5, 6, 7000 वेली, तर सर्वप्रथम आपण लागवड करायची तर शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला कारले हे एका एकरात 30 टन घ्यायचे असेल, एकरी 30 टन, आता 15 टनही होते, 20 टनही होते, 25 टन होते, 30 टनही होते. मग आपल्याला जर हे एकरी जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर शेतकरी बंधूंनो त्याला बेडवर लागवड करायला पाहिजेत. त्यामध्ये खताचे जे नियोजन आहे, पहिले जमीन जर म्हटलं तर जमिनीचा पीएच हा 6.5 ते 7.5च्या दरम्यान असायला पाहिजे. हा सर्वोत्कृष्ट पीएच आहे आणि कारले पिकासाठी उत्तम पीएच, उत्तम सॉइल ती आहे.
मग जर आपण बेड करायला पाहिजे, बेडमध्ये काय टाकायचं, निंबोळी पेंड टाकायची, त्यानंतर 50 किलो DAP टाकायचं, 50 किलो पोटॅश टाकायचं आणि मायक्रोन्यूट्रन जे आहे ते 20 किलो प्रति एकर बेडमध्ये टाकायचं. त्यानंतर जवळपास 100 किलो निंबोळी पेंड टाकायला पाहिजेत. हे झालं बेडवर. कारण जर अन्नद्रव्याची कमतरता किंवा पाण्याची कमतरता जर राहिली तर पिकाला ट्रेस येतो आणि ट्रेस आल्यानंतर काय होते, मादी फुलाची संख्या कमी होते आणि नर फुलाची संख्या जास्त वाढते. त्यामुळं फुलाची गळ ही जास्त होते, अपेक्षित उत्पादन आपल्याला भेटत नाही. मग शेतकरी बंधूंनो, आता आपण हे झालं बेड. मग 8 दिवसाने हे अंकुरण होते आणि अंकुरण झाल्या झाल्या पहिली जी खाली ड्रेंचिंग असते म्हणजे अळवणी असते, यामध्ये 10 दिवसांनी 98% ह्युमिक शक्यतो चांगल्या कंपनीचे वापरा. <clears throat> Haritkranti agrotech या कंपनीचे रोटकिंग म्हणून आहे, ते चांगलं आहे. त्यानंतर यासोबत लगेचच 19-19 द्यायला पाहिजेत आणि झाडांमध्ये मर किंवा बुरशी असेल तर मेटॅलॅक्झिल. ही झाली तुमची पहिली आळवणी 10 दिवसांनी. आणि ही आळवणी जर आपण घेतली तर बुरशी सुद्धा येत नाही, झाडाची वाढ व्यवस्थित होते, मुळं स्ट्रॉंग होतात. पहिले मुळं स्ट्रॉंग करून घ्यायला पाहिजेत शेतकरी बंधूंनो. त्यानंतर 35 दिवसांनी झाडाला फुल लागते आणि 35 ते 45 हा फुलाचा पिरियड असतो आणि 45 ते 55 दिवस फुलाचं रूपांतर फळाच्या सेटिंगमध्ये, फ्रूट सेटिंगमध्ये होते आणि 55 ते 70 दिवसांनी पहिला तोडा निघत असतो. हे झालं आपलं 70 दिवसापर्यंत नियोजन. तर हे 10व्या दिवशी तुम्हाला सांगितलं या प्रकारे की आपण 19-19, त्यानंतर रुटकिंग आणि मेटॅलॅक्झिल घ्यायला पाहिजेत. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, 30 दिवसांनी जर ब्रँचिंगची संख्या कमी असेल तर आपण 12-61 जमिनीमधून खालून सोडायला पाहिजे. एका एकराला सुरुवातीला 3च किलो द्यायचं, कारण पिकाची आवश्यकता, भूक जी असते कमी राहते. पण जर ब्रँचिंग कमी असेल तर आपण 12-61 घ्यायला पाहिजे शेतकरी बंधूंनो. त्यानंतर झाडाचं काही आपण जर एकरी 15 टन उत्पन्न काढतो म्हटलं तर कमीत कमी अन्नद्रव्य आपण 1 टन तरी झाडाला अन्नद्रव्य द्यायला पाहिजे मिनिमम. काय होते, अन्नद्रव्य जर कमी दिलं तर झाडावर व्हायरस हा लवकर येतो. मग आपला पहिला तोडा 70 दिवसांनी निघतो. त्यानंतर खरी तोडा चालू झाल्यानंतर मॅक्झिमम अन्नद्रव्य जे आहे ते मायक्रोन्यूट्रन सुद्धा खालून जमिनीमधून द्यायला पाहिजेत. त्याला आपण जर बेड केलेले असेल तर बेडवर शक्यतो मल्चिंग करायला पाहिजे. मल्चिंग केलं म्हणजे जे मॉइश्चर असते, जे ओलावा असतो, पाऊस जास्त झाला तर पिकं पिवळे पडत नाही, वेल पिवळे पडत नाही, पाण्याचा निचरा व्यवस्थित होतो कारण ते बेडवर राहते आणि त्यामुळे काय होते, व्हायरसचं प्रमाण हे कमी होते. आता त्यावर सर्वात जास्त येतो तो पावडरी मिल्डो आणि डावनी मिल्डो. शेतकरी बंधूंनो, हे वेलवर्गीय पिकावर म्हणजे विशेष म्हणजे कारल्यावर असो किंवा वेलवर्गीय कुठले पीक असो, हिच्यावर पावडरी मिल्डो मध्ये त्याचे पानं जे असतात त्या पानाच्या दोन्ही बाजूने खालच्या आणि वरच्या दोन्ही अप्पर लोअर साईडला जे पान असते ते पावडर तयार होते आणि पावडर तयार होते म्हणजे काय, भुरकी आणि पांढरे पडतात. म्हणजे काय होते, क्लोरोफिल्स म्हणजे हरित लवकाची निर्मिती थांबून जाते पावडरी मिल्डू मध्ये. आणि डावणी मिल्डू मध्ये काय होते, पानं जे असतात ते पिवळे पडायला सुरुवात होते. ते पिवळे का पडतात, कारण क्लोरोफिल्स जे फोटोसिंथेसिस प्रोसेस असते झाडाची ही काही प्रमाणात थांबून जाते, त्यामुळे अन्नद्रव्याची निर्मिती थांबते, त्यामुळे रस निर्मिती होत नाही आणि अपेक्षित उत्पन्न भेटत नाही. अपेक्षित उत्पन्न भेटत नाही म्हणजे काय, वेल पिवळे पडायला सुरुवात होते. म्हणून अन्नद्रव्य सुद्धा आपण व्यवस्थित झाडाला दिले पाहिजेत शेतकरी बंधूंनो. आणि हे झालं अन्नद्रव्याचं नियोजन. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, कारले जे असतात हे जवळपास 150 ते 160 दिवस चालायला पाहिजे. कारण ते चालण्यासाठी काय करावं लागेल, आपण जसे जसे तोडे घेणार तस तसे त्याला जमिनीमधून आपण न्यूट्रिएंट्स, आपण जेवढे न्यूट्रिएंट्स त्याला देणार, zinc, boron, ferrous, manganese, copper, molybdenum, त्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, त्यानंतर NPK आणि शेतकरी बंधूंनो फॉस्फरिक ऍसिड सुद्धा आपण जमिनीमधून जर सोडलं, जेव्हा आपण तोडे काढत असतो तेव्हा फॉस्फरिक ऍसिड दिल्यानंतर जे कारलं असते, कारल्याची साईज लांब होते, कारल्याची साईज वाढते. एक वेल, एका वेलाने कमीत कमी आपल्याला 6 किलो एवढा कारले द्यायला पाहिजेत, एवढं त्याचं 6 किलो उत्पादन निघायला पाहिजेत. त्यावर मग काय होते, आपलं जर 5000 वेला असेल तसं आपण जे 30 म्हणजे ते झालं 30 टन, 30 टन जर होत असेल आणि भाव सरासरी 30 रुपये जरी भेटत असेल तरी 9 लाखाचे कारले होतात. पण 9 लाख सोडा शेतकरी बंधूंनो, एका एकरात आपल्याला 4.5 लाखाचं जरी प्रोडक्शन झालं कारल्याचं तरी सर्व कारल्याचा जो खर्च आहे तो मल्चिंगला 7-8 हजार लागतात, ठिबकला 7-8 हजार लागतात, खताला 10-15 हजार लागतात, म्हणजे जवळपास 30,000 हा पहिला खर्च आहे. आणि त्यानंतर 40-50 हजाराची इतर फवारे किंवा न्यूट्रिएंट्स जर पकडले तर 1 लाख रुपयाच्या आत खर्च आहे. आणि जर आपल्याला एका एकरात जर 150 दिवस कारलं टिकलंच पाहिजे. काय होते, बऱ्याच शेतकऱ्यांचं 4-5 तोडे होतात आणि 4-5 तोडे झाल्यानंतर प्लॉट हा पूर्ण डावणी मिल्डो किंवा पावडरी मिल्डोने ग्रासून जातो. मग अशा वेळेस काय होते, अनेक कारणं असतात, व्हायरस येण्याचे अनेक कारणं असतात. त्यानंतर त्यावर मेलॉन बग नावाची एक फळमाशी असते. ही फळमाशीचा डंक झाला तर कारले जे असतात ते पिवळे पडून गळायला सुरुवात होते. तर शेतकरी बंधूंनो, मग त्यासाठी काय करायला पाहिजे? त्यासाठी आपण ट्रॅप्स लावायला पाहिजेत. तर हे ट्रॅप्स लावल्यानंतर फळमाशी जी आहे ती फळमाशी कंट्रोल होते. आणि फळमाशी शक्यतोवर काळजी आपण ही घ्यायला पाहिजे शेतकरी बंधूंनो की प्रोफेनोफॉस, हायपर, क्लोरोपायरीफॉस, हायपर हे जास्तीत जास्त हे जे झाडाचं टेम्परेचर वाढवणारे जे स्प्रे असतात हे आपण टाळायला पाहिजेत. आणि तिच्यावर जास्तीत जास्त मी सांगितलं की फ्रूट फ्लाय राहते, नंतर ॲफिड्स राहते, डावनी मिल्डो, पावडरी मिल्डो, यासाठी झाडाचं टेम्परेचर वाढणार नाही. सिंथेटिक पायराथॉइड ग्रुप्स मधले पेस्टिसाइड्स हे आपण शक्यतोवर घ्यायला पाहिजेत नाही, टाळायला पाहिजेत. आणि काय झालं, बऱ्याच ठिकाणी बा जैविक जैविक जैविकच्या नावाखाली सुद्धा शेतकऱ्याची फसवणूक केल्या जाते. त्यामुळे Syngenta, BSF, Bayer, Tata Rallis, Gharda, DuPont म्हणजे FMC किंवा मग PI industries, त्यानंतर मॅनकाइंड हे चांगल्या चांगल्या म्हणजे स्टँडर्ड कंपन्यांचेच औषधं शेतकरी बंधूंनो वापरायला पाहिजेत. धन्यवाद. माझा नंबर आहे 9011861173. अंकुश मधुकर खाडे, साईकृपा कृषी केंद्र खामगाव, साईकृपा कृषी केंद्र उदयनगर. कारले पिकासंदर्भात तुम्हाला कुठलीही समस्या असेल तर नक्की या नंबरवर फोन करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.